सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीसमधील भाजपाचे उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, अंबिका नागेश गायकवाड आणि चैत्राली गायकवाड यांच्या पॅनलला मोची समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये मोची समाजाची मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वास्तव्यास असल्याने हा पाठिंबा निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याचे सांगण्यात आले. मोची समाजाच्या सांस्कृतिक भवनासाठी शासन स्तरावर पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्याबद्दल भाजप उमेदवार किसन जाधव यांचे विशेष आभार मानण्यात आले. तसेच सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी मोची समाजाच्या विकासासाठी दोन कोटी रुपयाचा भरीव निधी मंजूर केल्यामुळे समाजाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्नावर गती मिळाल्याचे नमूद करण्यात आले. मोची समाजाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे म्हणाले की, गेल्या पंधरा वर्षात आमदार प्रणिती शिंदे यांनी मोची समाजाचा केवळ निवडणुकीपुरता वापर केला. समाजाच्या मूलभूत प्रश्नासाठी ठोस निर्णय घेतले गेले नाहीत. मात्र भाजप सरकार आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रत्यक्ष निधी उपलब्ध करून समाजाच्या विकासाला चालना दिली. त्यामुळे भाजपच आमचा खरा पाठिंबा आहे. दरम्यान राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या उपस्थितीत रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरात भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य कॉर्नर सभा पार पडली. या सभेत परिसरातील मतदारांनी भाजप पॅनल उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला. यावेळी जेम्स जंगम, नागनाथ कासलोरकर यांच्यासह मोची समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमांक बावीस अधिकृत उमेदवार किसनांना जाधव आणि नागेशांना गायकवाडांचे सौभाग्यवती अंबिकाताई गायकवाड, माझे मित्र दत्ता नडगिरी आणि युवा नेतृत्व असे सोलापुरात हिंदुत्ववादी असे निर्माण झालेले शिवराज गायकवाड यांची पत्नी चैत्रालताई या चारही उमेदवारांना तमाम मोची समाजांना आवाहन करतो. चारही उमेदवारांना प्रभाग बावीस मध्ये त्यांना बहुमताने निवडून आणायला पाहिजे आणि चार सोलापूर शहरात चारही नाही तर प्रत्येक कुठं समाजाचे भाजपला निवडून आणण्याचं काल आमदारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी दिले शब्द दिलेले आहेत. I T park I T park आल्याने आपल्या मुलांना एक कमळाला मत दिला तर I T park आलं की आपल्या मुलांना रोजगार मिळेल आणि रोज पाणी नळाद्वारे रोज पाणी येण्याचं आव्हान दिलेलं आहे. आमदारांनी जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत फेटा बांधत नाही असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि तमाम मोची समाज या भाजपच्या पाठीमागे राहणार आहे.
प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आज भारतीय जनता पक्षाचे चार उमेदवारांच्या करिता आज या ठिकाणी मधुकर उपलपस्तीमध्ये प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि शहरमध्येचे लोकप्रिय आमदार आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांनी ज्या पद्धतीनं विकास या देशाचा, महाराष्ट्राचा आणि विशेषतः करून शहर दक्षिणचा केलेला आहे, त्याच धर्तीवर आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक बावीस मधील चारही उमेदवार अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन भारतीय जनता पक्षाचे विचार धोरण या ठिकाणी सांगत आहेत. परवाच आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब आणि त्याच पद्धतीनं शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून सोलापूर शहरातील तमाम मोची समाज बांधवाकरिता जामुनी सांस्कृतिक भवन करता माननीय देवेंद्रदादा कोठे यांनी शब्द टाकला आणि पालकमंत्री गोरे साहेबांनी दोन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मोची समाजाला देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातल्या तमाम ज्या ज्या ठिकाणी मोची समाज आहे त्या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दोन कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शहर दक्षिणचे आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांनी दिलेले आहे. आजपर्यंत आपण पाहतो की पाठीमागचे जे पंधरा वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांनी काम केलं, परंतु मोची समाजाला साधं एक वीस ते पंचवीस लाख रुपये देखील शहराच्या पातळीवर दिलेले नाही. परंतु विद्यमान आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून संपूर्ण मोची समाजाकरिता दोन कोटी रुपयाचा विकास निधी ज्या भवन भवन करता दिलेला आहे, त्यामुळे संपूर्ण मोची समाज आनंदमय झालेला आहे. आणि प्रत्येक वस्तीमध्ये संपूर्ण मोची समाजाच्या मध्ये प्रत्येक कार्यकर्ता, माता भगिनी या भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत त्या सर्वांना निवडून आणण्यासाठी प्रत्येक समाज बांधव कोशिशीने प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीनं प्रभाग क्रमांक बावीस मध्ये देखील मधुकर उपलब्ध वस्ती, धोंडीबा वस्ती, इराण वस्ती या सर्व दोन दोन नंबर झोपडपट्टी या सर्व भागातील तमाम मोची समाज बांधव भारतीय जनता पक्षाचे उमेदवार चार लोकांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहे.
उमेदवार आम्ही प्रभाग बावीस मधून सातत्यानं गेले सहा दिवस झालं होम टू होम प्रचार करीत आहोत. प्रचारात आम्हाला भरघोस असा मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आज इराणवस्ती परिसरामध्ये आल्यानंतर महर्षी आदी जाममुनी महाराज यांना वंदन करून आणि या मोची समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भंडारे साहेब असतील, आदरणीय करेप्पांना जंगम असतील, जेम्स जंगम साहेब असतील, नागनाथअण्णा कास्तोलकर असतील, युवा सहकारी अर्जुन साळवे असेल आणि सर्व मोची समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा या ठिकाणी जाहीर करीत आहेत. कालच सोलापूर शहरामध्ये राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सोलापूर महानगरपालिकेच्या प्रचारार्थ आलेले होते आणि आम्ही जो शहरमध्येचे तरुण तडफदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तो प्रवेश आज सार्थ झाला असं माझं ठाम मत आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तमाम सोलापूर शहराला आल्यानंतर त्यांनी जाहीरपणानं अभिवचन दिलं. सोलापूर शहरामधलं माझ्या प्रभाग बावीस मधील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय असेल, लिमेवाडीचा परिसर असेल, रामवाडी परिसर असेल, विजापूर नाका परिसर असेल, या परिसराचा भरघोस असा निधी देऊन विकास कुठेही थांबणार नाही, प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास करणार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमदार देवेंद्रदादा कोठेच्या माध्यमातून, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून हा विकास कुठेही थांबणार नाही त्यांनी जाहीर भाषणामध्ये अभिवचन प्रभाग बावीस साठी दिलेला आहे. त्यामुळे मी स्वतः मनस्वी आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, कारण फडणवीस साहेबांचा आपण इतिहास जर पाहिला तर फडणवीस साहेबांनी एकदा दिलेला शब्द ते कोणतेही अडचण आले तर ते पूर्ण करतात. ही तमाम सोलापूर शहरवासियांना नव्हे तर महाराष्ट्रवासियांना फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द खात्रीने ते पूर्ण करतात हे माहिती आहे. त्यामुळं कालच्या मेळाव्यामध्ये फडणवीस साहेबांनी अभिवचन दिलं की प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास ते करणार आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे आम्ही जे चारही उमेदवार आहोत, आपण आमच्या कामावर शहरमध्येचे तरुण तडफदार आमदार देवेंद्रदादा कोठेवर, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबावर आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल जो अभिवचन दिलेला आहे त्या अभिवचनावर तमाम बावीस नंबर प्रभागामधील तमाम सोलापूर शहरवासियामधील सर्व मतदारांना मी कळकळीची विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर व्यासपीठावर आपल्या प्रभाग बावीसचा विकास थांबणार नाही आणि भरघोस असा निधी देणार म्हणून त्यांनी जाहीरपणानं जे काल वक्तव्य केलं त्याच्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांचा, पालकमंत्री साहेबांचा आणि युवा आमदार देवेंद्रदादा कोटेंचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना आणि विशेषतः प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो, येत्या पंधरा तारखेला कमळ या चिन्हावरील जे चारही उमेदवार आहेत सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आपलं पवित्र असं मत चारही उमेदवारांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून आम्हाला पुनश्च काम करण्याची संधी द्यावं.